नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दहावी बारावीच्या परीक्षेत सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार ज्या केंद्रावर उघडकीस येतील त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जावी. तसेच जे शिक्षक आणि कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करतील त्यांना बडतर्फ करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याशी परीक्षेच्या तयारीबाबत आणि कार्यवाहीबाबत संवाद साधला. यावेळी त्यांनी हे आदेश दिले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री उपस्थित होते. इयत्ता 12वीची परीक्षा आजपासून 18 मार्चपर्यंत कालावधीत 3376 परीक्षा केंद्रावर होणार आहे. दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत 5130 परीक्षा केंद्रावर होणार आहे. यासाठी संपूर्ण तयारी पूर्ण झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून यावेळी देण्यात आली. पुढे बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कॉपी साहित्य करण्याचे साहित्य जवळ बाळगणार नाही याची खबरदारी घ्यावी. भरारी पथकाद्वारे कॉपीमुक्त परीक्षेची प्रभावी अंमलबजावणी अपेक्षित आहे, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे आणि व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे पूर्ण वेळ निगराणी करावी. सर्व तालुक्यातील परीक्षा केंद्रावर पुरेसा बंदोबस्त, बैठी पथके, ड्रोन आणि व्हिडिओ कॅमेरा कार्यरत असावेत. यावर निगराणी ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याकरता एक एक प्रमुख उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती करावी, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडावी ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी राहील. शहरी भागात पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त यांची जबाबदारी राहील. त्यानुसार कामकाज करावं, अशा सूचना देखील देण्यात आल्या. इंग्रजी भाषा, गणित आणि विज्ञान विषयाच्या परीक्षेच्या दिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रांना स्वतः भेटी द्याव्यात, असंही मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले. दरम्यान परभणी शहरात आजपासून सुरू झालेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय या ठिकाणी असलेल्या परीक्षा केंद्रावर जाऊन तेथील विद्यार्थी आणि एकूणच परीक्षा केंद्राची पाहणी केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.